हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आणि मजेत असायला पाहिजे. सो आज आहे मंडे. सो ही भाजी ना आईनी गावावरून आणली होती. सो ह्याला पालेभाजी बोलतात, पण त्या भाजीचं नाव मला माहिती नाही आहे. सो तुम्हाला माहिती असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ही भाजी ना आणि भाकरीसोबत खूप भन्नाट लागते. आणि ही भाजी बनवायची पण एक वेगळी टेक्निक आहे. सो मी तुम्हाला ती दाखवते कशी ती भाजी बनवायची आहे. आता मी सर्व भाजी ना कट करून घेते, बारीक कापून घेते. त्याच्या देठं जी आहेत ना ते सर्व कट करून घेते मी. आणि एका परातीमध्ये सर्व भाजी वगैरे कापून घेते. जर आज ती भाजी बनवली नसती ना तर उद्याला ती खराब नक्की झाली असती. त्याच्यामुळे ना आज सर्व ती स्वच्छ एकदम क्लीन करून घेते. फक्त पानं पानं घ्यायचे आहेत, काठ्या घ्यायच्या नाही आहेत.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा सर्व? मस्त आणि मजेत असायला पाहिजे. सो तुम्ही अगोदरचे व्हिडिओ बघितले असेल की आईने मग खूप साऱ्या भाज्या घेऊन आले, कढीपत्ता घेऊन आले, तुम्हाला मी दाखवलं. असं त्या भाज्या मी आता स्वच्छ करायला घेतल्यात. आज ती भाजी बनवायची आहे. सो तुम्हाला मी भाजी दाखवते जी आहे ती. ह्याला तेरीची भाजी बोलतात की भारग्याची भाजी बोलतात मलाही माहिती नाही, पण मी सांगेन तुम्हाला याला कोणती भाजी बोलतात. आता मी ही सर्व स्वच्छ करून घेते. जशी आपण मेथीची भाजी करतो ना तशी स्वच्छ करायची आणि त्याच्यानंतर भाजी कशी बनवणार आहे ना तेही मी तुम्हाला दाखवते. सो हा ब्लॉग मी
हा ब्लॉग ना मी दुपारी चालू केला, कारण की तो झोपला होता. त्या दरम्यानच मला सर्व भाजी वगैरे बनवून घ्यायची होती. नाही तर मग तो उठला ना की भाजी झालीच म्हणून समजा. त्याला ते करायचं असतं. मी साफ करतो, मी वॉश करतो, सर्व त्याला करायचं असतं. मग मी काय करणार? सर्व त्याला आधीच कामं सर्व मी शिकवून ठेवलेत, जेणेकरून नंतर मला त्रास होणार नाही. सो बघा, अशा प्रकारे एकदम बारीक कापून घेतले मी. कापून झाल्यानंतर मी ना ती एकदम क्लीन करते.
हा जो भांडा मला मी घेतला आहे ना मी, तो मला खूप उपयोगाला पडला आहे. म्हणजे जर आपण जिरा राईस केलं, नाहीतर मग बिर्याणीचा राईस जर बनवला तर ह्याच्यामधून ते पाणी सर्व निघून जातं. नाहीतर मग अशा भाज्या वगैरे आपण वॉश करून ठेवल्या तर सर्व पाणी निघून जातं. जर आपण मार्केटमधून भाज्या वगैरे घेऊन येतो ते वॉश करण्यासाठी पण हा एकदम सुटेबल आहे आणि खूप छान आहे. मी कपडे देऊन, जे जुने वगैरे कपडे असतात ना ते देऊन मी हे घेतलं होतं, कारण की कपडे ठेवून ठेवून पण खूप कपडे झाले होते. त्याच्यामुळे बघा अशा प्रकारे ते पाणी सर्व खाली पडतं आणि सर्व ते वॉश करून घेतं. आणि ही भाजी ना वॉश करून झाल्यावरती ना ॲटलिस्ट 5 ते 7 मिनटं ना असेच ठेवा, जेणेकरून त्यातला जो पाणी आहे ना तो सर्व निघून जाईल. सर्व पाणी निघून झाल्यावर जाईल तोपर्यंत ना मी इथे लसूण सर्व सोलून त्याचा चेचून घेणार आहे. मग इथे जवळजवळ ना 20 ते 25 लसूण घेतले, एकदम छोटे छोटे आहेत. त्या ना खलबत्त्यामध्ये ना एकदम बारीक त्याचं पाणी निघेपर्यंत एकदम बारीक करा. मला ना मेथीची भाजी अशी ट्राय करायची आहे, ती पण पालेभाजीच आहे. सो मी कधीतरी ना मेथीची भाजी पण अशीच ट्राय करेन. सो बघा, मी लसूण सर्व ना कुटून घेतला आहे. बघा अशा प्रकारे एकदम बारीक करून घेतला आहे. तो आता एका प्लेटमध्ये काढते आणि तो एका हातामध्ये आणि त्याच्यावर थोडंसं तेल टाकायचं आणि सर्व ना मिक्स करून घ्यायचं तेल आणि लसूण. नंतर मग आपण जे वॉश करून ठेवलेले 5-7 मिनिटांसाठी पालेभाजी होती ना साईडला करून ठेवलेली ती घ्यायची. त्याच्यावरतीच थोडंसं हातात तेल घ्यायचं, ती लसूण घ्यायची आणि एकदम मिक्स करायचं, एकदम चुरडून घ्यायची आणि त्याच्यावरती टाकायचं आणि सर्व ते ना लसूण तेल सर्व त्या भाजीला लागेपर्यंत सर्व मिक्स करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे मी थोडीशी कमी लसूण आणि लसूण घेतली होती, त्याच्यामुळे परत मला एकदा घ्यावं लागलं. बघा अशा प्रकारे एकदम ना चिरडून घ्या आणि त्याच्यावरती टाकून ना ते सर्व ना मिक्स करून घ्या. एकदम लसूण आणि तेल ना त्या भाजीला लागेपर्यंत सर्व मिक्स करून घ्या. आणि एका साईडला ना मी कढई ठेवली होती, कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं, थोडीशी जिरं टाकलं. जर जिरं टाकावंसं वाटत असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आणि मी मिरची टाकली. मिरची एकदम त्या तेलामध्ये एकदम मिळून गेली ना, त्याच्यानंतर मी ही सर्व भाजी त्याच्यामध्ये टाकली आणि थोडंफार फक्त हलवून घेतलं एकदा आणि त्याच्यावरती प्लेट ठेवून त्याच्यावर थोडंसं पाणी ठेवलं आणि त्या वाफेवरती ती भाजी एकदम शिजून जाईल.
सोयाबीनची भाजी.
नॉर्मली सर्व पालेभाज्या ना वाफेवरच शिजतात, त्यांना काही पाणी वगैरे टाकायची गरज लागत नाही. ही एवढी सर्व भाजी दिसते ना, भाजी शिजल्यावरती ना एकदम कमी होऊन जाते. जवळजवळ 2 माणसांसाठी फक्त येणार नाही, याच्यापेक्षा पण कमी भाजी होऊन जाते. आणि जेव्हा पण मी टेस्टी वगैरे काही बनवते ना, तर माझा रेकॉर्ड आहे, जेव्हा पण मी टेस्टी भाजी बनवते तेव्हा नेहमी ती कमी भाजीच बनवते. बघा अशा प्रकारे एवढी ती कढई भरली आहे, पण जेव्हा आपण झाकण ठेवून झाकण काढून त्याच्यानंतर बघा भाजी बघा केवढीशी एकदम कमी होईल. बघा केवढीशी ती भाजी झाली आहे. हलवत राहायचं, कारण की मग ती खाली चिकटण्याची शक्यता असते. त्यामुळे मी भाजी नेहमी पाच 1-2 मिनिटांनंतर हलवून घ्या, मग ती खाली चिकटणार नाही. सो असं आहे माझं इव्हनिंगचं रुटीन. तो ही भाजी होईपर्यंत चवीप्रमाणे मीठ टाकलं. ही भाजी होईपर्यंत मी ज्या उरल्या सुरल्या भांडी होती ते घासून घेते आणि एका साईडला ना भाकरी बनवण्याची पण मी सुरुवात केली होती. ही भाजी आणि भाकरी खूप, हा मेनू ना अक्षरशः खूप टेस्टी असतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. पालेभाजी आणि भाकरी, गरमागरम भाकरी आणि गरमागरम पालेभाजी नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला नक्की सांगा की तुम्हाला कसा वाटला हा मेनू. सो अक्षितला पण इथे मी खिचडी भात घातला होता, त्याला पण भरवलं असतं तोही खाल्ला असता, पण कधीतरी खिचडी भात कधीतरी भाकरी असं चालून जातं, कारण की आदल्या दिवशी त्याला भाकरी आणि भाजी दिली होती. सो आज खिचडी भात. सो अशा प्रकारे फटाफट सर्व मी आवरून घेते. आणि ना आईंनी गावावर येताना ना एवढा टोप भरून बोललात ना की चालेल, टोप भरून ना कढीपत्ता आणला होता, तो स्वच्छ धुवून आणला होता, फक्त मला इथे सुकवायचं काम करायचं होतं.
आणि फ्रीजमध्येच मी ठेवला होता, तो काढलाच नाही बाहेर. तर हा कढीपत्ता, एवढा सारा कढीपत्ता आहे तो त्यांनी स्वच्छ धुवून आणलेला, आमच्या घरचा कढीपत्ता आहे तो. तो काढल्या काढल्या इतका स्मेल भारी आला ना, तो फक्त ना सुकवून घ्यायचा होता. सुकवला एकदा तुम्ही कढीपत्ता आणलात, पाण्यात एकदम वॉश करून घ्या, एकदम क्लीन करून घ्या. त्यानंतर एका कपड्यावरती तो पसरवून घ्या, जेणेकरून रात्रभर किंवा सकाळी पसरवलं तर दुपारपर्यंत तो सर्व सुकून जाईल. त्याला हे करायची गरज, पुसायची वगैरे गरज लागणार नाही. त्याच्यामुळे एका कपड्यावरती मी तो कपडा ठेवते, त्याच्यावरती ते कढीपत्ता हे असं करून ठेवते की ते सर्व पानं वगैरे सुकून जातील. सो कसं वाटलं तुम्हाला आजची काहीतरी युनिक अशा प्रकारे पण पालेभाजी होऊ शकते, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. सो अशा प्रकारे कढीपत्ता पण मी ठेवते आणि हे सर्व झाल्यावरती ना आम्ही लगेच जेवून घेतो. आणि आजच्या जेवणामध्ये होते पालेभाजी, गावची भाकरी, नाचणीचे पापड आणि सकाळची ना सोयाबीनची भुर्जी होती. सो ह्या पॉझिटिव्ह नोटवरती मी व्हिडिओ इथेच थांबवते. आपण भेटू नेक्स्ट इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, खात राहा, काळजी घ्या आणि स्वतःवर प्रेम करा. बाय.